म्हणून या मार्गे जर आपण गेलो तर मधला मार्ग म्हणजे कोणत्या गावावर जाणार आहे गाव, ते आपण नंतर जाहीर परिपत्रकच टाकू मार्गाचं या गावातून. पण शॉर्टकट तर सांगितले तुम्हाला, आंतरवालीहून पैठण, आंतरवालीहून शहागड चौक खुटा फाटा, तिथून पैठण, पैठणहून शेवगाव, शेवगावहून मधल्या मार्गे त्या मिरी मार्गे, मिरी मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून नगर शहराच्या बाहेरून कल्याण फाटा, त्या नेप्ती फाट्यावरून, नेप्ती गाव आहे वाटतं तिथं, त्या फाट्यावरून आपण डायरेक्ट आळ्या फाट्याला जातो. आळ्या फाट्यावरून आपल्याला छत्रपती शिवरायांच्या शिवनेरी किल्ल्याचं दर्शन होत आहे. किल्ल्याचं दर्शन घेऊन आपला मोर्चा तसाच पुढं माळशेज घाटातून माळशेज घाटातून कल्याणला जातोय आणि कल्याणहून वाशी मार्गे चेंबूर मार्गे आपण आझाद मैदान मंत्रालय जातो. मला वाटतं ह्यो मार्ग आपण फायनल असावा, पण आपण बघू चांगला आहे का, काहींचं म्हणणं आहे तो चांगला नाही. आपण आपण तरी बघून येऊ, आपलं टीम जाईल बघायला, नसेल तर दुसरा पण मार्ग आहे तोही बदलता येईल, पण शक्यतो शंभर टक्के आपण ह्योच मार्ग फायनल ठेवू, कारण तो त्याच्यावर वाहतूक पण नाही आणि ह्यावेळेस प्रचंड गर्दी असणार आहे. दुसरा मार्ग तर आहेच आहे, इथून पैठण, पैठणहून गंगापूर, वैजापूर, नाशिक मार्ग, येवला नाशिक मार्गे ठाणे तिकडून जात आहे. पण आपण पण बघू, पण माझं म्हणणं आहे हे गोष्ट लक्षात ठेवा.